विषय गणित, घटक विभाज्यतेच्या कसोट्या.
भागाकारातील भाजक व भाज्य म्हणजे काय हे तुम्हाला माहीत आहे, पण विभाज्य म्हणजे काय हे माहीत आहे का? तर माहीत नाही. ठीक आहे, उदाहरणाद्वारे मी समजावून सांगतो. 20 या भाज्यास 5 या भाजकानं भागल्यास भागाकार 4 येतो व बाकी 0 उरते. म्हणजे या ठिकाणी 20 ही संख्या 5न विभाज्य आहे. या उदाहरणाच्या आधारे आपण काही विभाज्यतेच्या कसोट्या पाहणार आहोत. 2ची कसोटी. संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक असेल तर ती संख्या 2ने विभाज्य असते, म्हणजे त्या संख्येला 2ने भाग जातो. या ठिकाणी 4 संख्या दिल्या आहेत. 2ची कसोटी वापरून कोणत्या संख्येस 2ने निशेष भाग जातो ती संख्या ओळखा. 3ची कसोटी. संख्येतील अंकांच्या बेरजेला 3ने निशेष भाग जातो ती संख्या 3ने विभाज्य असते. उदाहरणार्थ या ठिकाणी 3432 ही संख्या दिली आहे. त्या संख्येतील अंकांची बेरीज 3 अधिक 4 अधिक 3 अधिक 2 बरोबर 12. 12 ही संख्या 3ने विभाज्य आहे, म्हणजे 3432 ही संख्या 3ने विभाज्य आहे. या ठिकाणी 4 संख्या दिल्या आहेत. 3ची कसोटी वापरून कोणती संख्या 3ने विभाज्य आहे ती ओळखा. 4ची कसोटी. संख्येतील शेवटच्या 2 अंकांनी तयार होणाऱ्या संख्येस 4ने भाग गेल्यास अथवा संख्येच्या शेवटी कमीत कमी 2 शून्य असल्यास त्या संख्येला 4ने पूर्ण भाग जातो. उदाहरण 8936 या संख्येमधील 36 या संख्येला 4ने भाग जातो, म्हणून 8936 या संख्येला सुद्धा 4ने पूर्ण भाग जाईल. या ठिकाणी 4 संख्या दिल्या आहेत. 4ची कसोटी वापरून कोणती संख्या 4ने निशेष भाग जाईल ती ओळखा. 5ची कसोटी. संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी कोणताही अंक असेल तर ती संख्या 5ने विभाज्य असते. उदाहरण या ठिकाणी दिलेली संख्या पहा. या संख्येच्या एकक स्थानी 0 व 5 यापैकी एखादा अंक असेल तर ती संख्या 5ने निशेष भाग जाते.
या ठिकाणी चार संख्या दिल्या आहेत. पाचची कसोटी वापरून कोणत्या संख्येस पाचने निशेष भाग जातो त्या संख्या शोधा.
विभाज्यतेच्या कसोट्या भाग 2 मध्ये 6, 7, 8, 9, 10 या संख्येच्या विभाज्यतेच्या कसोट्या दिल्या आहेत. तो व्हिडिओ अवश्य पहा. धन्यवाद.